एखाद्या दिवशी कोबीचे कुरकुरीत मंचुरियन खाण्याची जर इच्छा झाली तर अगदी घरच्या घरी असे हे दोन बेत तुम्ही तयार करू शकता. आज आपण कोबीचे कुरकुरीत dry Manchurian with soup Manchurian असे दोन्ही प्रकार बघणार आहोत. कमी साहित्यात वाटीचं प्रमाण देऊन अगदी सगळ्या कुटुंबासाठी पोटभर हा बेत तुम्ही सुद्धा नक्की करू शकता. घरामध्ये छोटी मोठी पार्टी असेल किंवा स्टार्टरला काही बनवायचं असेल तसा हा बेत तुम्ही नक्की ट्राय करा. तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारे हे मंचुरियन अगदी साध्या सोप्या पद्धतीत आज आपण बघणार आहोत. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा कोबीचे ड्राय मंचुरियन कसे बनवायचे ते बघणार आहोत. अजिबात तुम्हाला कोबी इथे किसून घ्यावा लागत नाही. तर साधारणतः इथे 300 ते 350 ग्राम मध्यम आकाराचा कोबी घेतलेला आहे. रफली आपण हा चिरून घेतलेला आहे. सोबतच अर्धी वाटी आपण इथे गाजराचे तुकडे, अर्धी वाटी आपण इथे ढोबळी मिरची घेतलेली आहे आणि पातीचा एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे. अगदी रफली सगळ्या भाज्या चिरून घेतल्या तरीसुद्धा चालणार आहे. बऱ्याचदा आपल्याला अगदी बारीक चिरून किंवा किसण्याचा कंटाळा येतो किंवा हात दुखतो, मग अशा वेळेस काय करायचं आहे, भाजी चिरण्याचा हा चॉपर जो असतो तर त्यामध्ये रफली चिरून घेतलेल्या भाज्या थोड्या थोड्या घालायच्या आहे आणि याला आपण छान फिरवून घेणार आहोत. असं केलं की काम आपलं झटपट होतं आणि सगळ्या भाज्या एकसारख्या आणि मस्त किसल्यासारख्या आपल्याला तयार मिळतात. तुमच्याकडे अशी ही मशीन नसेल तर घरामध्ये आपली मोठी किसणी असते, त्या किसणीवर तुम्ही किसून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल किंवा सुरीने अगदी बारीक बारीक चिरून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. इथे आपण अगदी 2 मिनिटात हे सगळं असं छान किसून घेतलेलं आहे. बघू शकता, एका सेपरेट भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. उरलेला कोबीसुद्धा आपण असा हा फिरवून घेतलेला आहे. कोबीमध्ये थोड्या भाज्या घालून थोड्याशा पौष्टिक आणि चविष्ट मंचुरियन तयार होतात. तुम्ही फक्त कोबीचे केले तरीसुद्धा चालू शकेल. असं हे छान आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता घरातली एखादी कोणतीही वाटी, पेला किंवा मेजरिंग कप तुम्ही घेऊ शकता आणि घेतलेली सगळी जिन्नस तुम्हाला याच वाटीने मोजून घ्यायचं आहे. तत्पूर्वी यामध्ये आपण एक चमचाभर सोया सॉस घालणार आहोत. विकत मिळणाऱ्या मंचुरियनमध्ये सुद्धा सोया सॉस घातला जातो, त्याने एक विशिष्ट टेस्ट येते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालू शकेल. एक चमचाभर आपण यामध्ये चिली सॉस घालणार आहोत. नसेल तुमच्याकडे तर थोडंसं लाल तिखट घातलं तरीसुद्धा चालू शकेल. एक चमचाभर आपण इथे आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आता भाज्या चिरताना किंवा किसून घेताना थोडंसं त्यामध्ये आलं लसूण किसून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. विकत मिळणारे मंचुरियन कसे मस्त लाल भडक रंगाचे असतात, पण यामध्ये आपण अजिबात आर्टिफिशियल रंग घालणार नाही आहोत. तर यामध्ये आपण एक चमचाभर काश्मीरी मिरची पावडर घालणार आहोत, जी अजिबात तिखट नसते, मात्र या मंचुरियनला मस्त विकत मिळणाऱ्या मंचुरियनसारखा रंग येतो.
चवीपुरतं मीठ घालणार आहोत. लक्षात असू द्या, सोया सॉस, चिली सॉसमध्ये पुरेसं मीठ असतं, तर त्यानुसार अगदी थोडंसंच मीठ तुम्हाला घालायचं आहे, नाहीतर मंचुरियन थोडेसे खारट होऊ शकतात. तर अगदी पाव चमचाच आपण इथे मीठ घातलेलं आहे. आता ही सगळी जिन्नस छान एकजीव करून घेणार आहोत. मस्त रंग आलेला आहे. आता तुम्हाला तर माहीतच असेल, कोबी असेल किंवा कोणतीही भाजी असेल त्याला स्वतःचं पाणी सुटतं. असं 2 मिनटं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे यातलं सगळं पाणी रिलीज होतं आणि याच पाण्यामध्ये आपण पीठ मळून घेणार आहोत. आपण घेतलेला कोबी आणि भाजी जर वाटीने मोजाल तर साधारणतः 3 कप जर असेल तर 3 कपाला 1 कप आपण इथे कॉर्नफ्लोअर घेणार आहोत. कॉर्नफ्लोअर म्हणजे मक्याला विशिष्ट पद्धतीने तयार करून केलेलं हे पीठ, त्याला कॉर्नफ्लोअर म्हणतात. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लोअर नसेल तर याऐवजी जाड पोहे, पातळ पोहे मिक्सरला बारीक करून त्याची पूड तुम्ही इथे वापरू शकता. हलकेसे तेलकट होतील, मात्र चवीला तसा फार जास्त फरक पडणार नाही. मस्त बाइंडिंगसाठी इथे आपण अर्धा कप मैदा घेतलेला आहे. मैद्याऐवजी गव्हाचं पीठ किंवा मल्टीग्रेन आटा तुम्ही वापरला तरीसुद्धा चालू शकेल. तर घरातल्या एखाद्या अशा कोणत्याही वाटीने 3 वाटी किसलेला कोबी किंवा भाज्या असतील तर त्यासाठी 1 वाटी कॉर्नफ्लोअर आणि अर्धी वाटी मैदा असे याचं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. आता याच पाण्यामध्ये किंवा भाजीला सुटलेल्याच पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अजिबात एक थेंबही पाण्याचा उपयोग आपल्याला इथे करायचा नाही. शक्यतो हातानेच मळून घ्या, कारण हाताला ऊब असते, त्या उबेने याला छान पाणी सुटतं आणि या पाण्यामध्येच आपण हा पिठाचा गोळा होईपर्यंत छान मळून घेतलेला आहे. जर तुम्हाला जास्त सैलसर वगैरे वाटत असेल तर थोडंसं कॉर्नफ्लोअर किंवा मैद्याचं पीठ तुम्ही इथे वाढवलं तरीसुद्धा चालू शकेल, पण आपण घेतलेलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तसा हा गोळा आपला तयार झालेला आहे. खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त सैलसर नाही. मस्त रंगसुद्धा आलेला आहे आणि अगदी परफेक्ट प्रमाण घेतल्यामुळे अगदी परफेक्ट गोळा आपला तयार झालेला आहे. याला रंगसुद्धा बघू शकता, अगदी मस्त आलेला आहे. आता हे पीठ आपल्याला अजिबात भिजत वगैरे ठेवण्याची गरज लागत नाही. लगेचच मंचुरियन करायला घेतले तरीसुद्धा चालू शकेल. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे आपण असे हे गोळे करून घेतलेत. शक्यतो जसे भज्यांप्रमाणे पडतील तसे गोळे घालायचे, अगदी गोल गोल करू नका, कारण गोल गोल केले की बाहेरून कुरकुरीत राहतात पण आतमध्ये थोडेसे कच्चे राहतात. असे हे भज्यांप्रमाणे छोटे छोटे सोडले की त्याला छान चिरा येतात आणि चिरांच्या आतमधून तेल सुटतं आणि आतपर्यंत चांगले ते तळले जातात. म्हणून अगदी छोटे छोटे आणि भज्यांप्रमाणे आपल्याला सोडायचं आहे. एक तर तेलाचा ताव छान कडकडीत गरम असला पाहिजे, गॅस मोठाच ठेवायचा आणि मंचुरियन घालायचे. काही वेळानंतर मस्त वर तरंगायला लागतात, तर याचा अर्थ आतपर्यंत अगदी छान पोकळ झालेले आहे. जर तुमचे मंचुरियन तेलावर तरंगायला लागले तर याचा अर्थ समजायचा तुमचे मंचुरियन 100% कुरकुरीत आणि पोकळ झालेले आहे. असे हे आपले मस्त दोन्ही बाजूने छान लालसर रंगावर आपण तळून घेणार आहोत. गॅस शक्यतो मोठाच ठेवायचा आहे, म्हणजे हे छान कुरकुरीत होतात. कमी आचेवर जर हे मंचुरियन तळून घेतले तर ते जास्त तेलकट होतात, म्हणून शक्यतो मोठ्या आचेवरच उलत पालत करत एक 2 ते 3 मिनिटं आपण मस्त तळून घेतलेला आहे. आणि सेम पद्धतीने आणखीन एक घाणा आपण काढून घेतलेला आहे. दोन्ही बॅच अगदी कुरकुरीत आणि मस्त झालेली तुम्हाला इथे दिसत असेल. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. कमी तेलकट मात्र मस्त कुरकुरीत, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारे हे ड्राय मंचुरियन आपले खाण्यासाठी तयार झालेले आहेत.
बाहेरून मस्त कुरकुरीत आणि अगदी आतपर्यंत मस्त तळलं गेलेलं आहे. अजिबात तुम्हाला इथे कच्चं दिसत नसेल. आता हे ड्राय मंचुरियनच वापरून आपण सूप मंचुरियन जसं विकत मिळतं ते कसं बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी वाटीमध्ये अर्धा चमचा कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. कॉर्नफ्लोअर नसेल तर थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. सेम वाटीने पाव वाटी आपण यामध्ये साधं पाणी घालून मस्त घोळवून घेतलेलं आहे. अगदी दुधाप्रमाणे छान पातळ आपण ही पेस्ट करून घेतलेली आहे. गॅसवर आपण एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की यामध्ये अर्धी पळी आपण तेल घेणार आहोत. तेल मस्त कडकडीत गरम करून घेणार आहोत. तेल छान कडकडीत गरम झालं, यामध्ये आपण आवडीप्रमाणे भाज्या घेणार आहोत. ज्यामध्ये पातीचा कांदा घेतलेला आहे, बारीक चिरलेला कोबी घेतलेला आहे, गाजर आहे, मक्याचे दाणे आहे, ढोबळी मिरची घेतलेली आहे. असे हे उभे पातळ चिरून घेऊ शकता. अगदी बारीक बारीक चिरून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. नसेल घालायचं तर फक्त तुम्ही असं हे प्लेन केलं तरीसुद्धा चालू शकेल. पण असं हे केलं तर थोडंसं पौष्टिक आणि मस्त कलरफुल दिसतं, जसं विकत मिळतं अगदी त्याच पद्धतीने. या सगळ्या भाज्या आपल्याला मोठ्या आचेवर 1-2 मिनटं मस्त परतून घ्यायचं आहे. अजिबात या शिजवायचे नाही, मात्र याला मस्त क्रंची होईपर्यंत आपण 2 मिनटं परतून घेतलेलं आहे. थोडंसं हलकंसं झालं की यामध्ये 1-2 लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक बारीक चिरून घेतलेल्या आहे. तुम्ही अगदी फोडणीमध्ये घातलं तरीसुद्धा चालू शकेल. जर तुम्हाला यामध्ये लसणाचा फ्लेवर आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालू शकेल. 2 मिनटं मोठ्या आचेवर मस्त भाज्या क्रंची झाल्यानंतर चमचाभर आपण यामध्ये सोया सॉस आणि 1 चमचाभर आपण यामध्ये चिली सॉस घातलेला आहे. हे दोन्ही जिन्नस आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. अगदी चिमूटभर यामध्ये मीठ घेतलेलं आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे या सॉसमध्ये मीठ असतं. जर तुम्ही अगदीच कमी मीठ खात असाल तर मीठ अजिबात घालण्याची गरज लागत नाही. पुन्हा 1-2 मिनटं याला छान मध्यम आचेवर आपण परतून घेतलेलं आहे. असं छान झालेलं आहे. आता यामध्ये जी आपण पेस्ट तयार केलेली होती ना कॉर्नफ्लोअरची, ती सगळी आपण यामध्ये घालणार आहोत. कॉर्नफ्लोअरची पेस्ट घातल्यानंतर पटकन हे आळायला लागतं किंवा थोडंसं घट्ट व्हायला लागतं, म्हणून गॅस अगदी मध्यम करायचा आहे. मध्यम आचेवर 1-2 मिनटं आपण मस्त याला शिजवून घेतलं आहे. तर बघू शकता थोडंसं आळल्यासारखं किंवा घट्ट झाल्यासारखं तुम्हाला इथे दिसत असेल. रंगसुद्धा मस्त आलेला आहे. आता विकत मिळणारे सूप मंचुरियन असतात ते फार जास्त पातळ नसतात. जर तुम्हाला हे थोडंसं पातळ हवं असेल तर थोडंसं पाणी वाढवलं तरीसुद्धा चालू शकेल. थोडीशी बारीक चिरलेली कांद्याची पात घालणार आहोत आणि पुन्हा थोडंसं आपण परतून घेतलेलं आहे. आणि या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतरच आवडीप्रमाणे जितके तुम्हाला लागतील तितके मंचुरियन घालायचं आहे. आता इथे एक प्लेट आपण हे सूप मंचुरियन तयार केलेलं आहे, तर त्यानुसार थोडं थोडा अंदाज घेऊन तुम्ही हे तयार करू शकता. आणखीन थोडेसे पौष्टिक, थोडेसे रिच करण्यासाठी यामध्ये तुम्ही बारीक चिरलेला मशरूम किंवा पनीरचे तुकडे घातले तरीसुद्धा चालू शकेल. अगदी गरम गरम मस्त खायला घ्यायचं आहे. तर बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे. तर अगदी घरच्या घरी खूप साध्या सोप्या पद्धतीत, महत्त्वाचं म्हणजे हायजिनिक पद्धतीने तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मोठ्यांसाठी, सगळ्यांसाठी हा बेत नक्की करून बघा. घरामध्ये एखादी छोटी मोठी पार्टी असेल, मुलांचा वाढदिवस असेल, मुलांना अचानक काहीतरी चमचमीत खाण्याची इच्छा झाली असेल, तसा हा बेत तुम्ही नक्की करून बघा.
रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.